गोळे. हं, आता हे बटाटे वड्याचे. हे पहा, ते पहा कसे. बघा, हे पहा. हं. हे बघा कसे गोळे तयार केले. हं.
थांबा.
घे प्लेट हातात.
हे घेऊ.
हां, हे बघा तिने हे किती झाले बाबा?
पन्नास.
हे पा पन्नास पन्नास गोळे लगेच तयार केले पा कसे. आता हे थांबा. नमस्कार म्हणजे मैत्रिणींनो, आज तुमचं रेसिपीमध्ये खूप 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 स्वागत आहे. तर आता आपण बटाटवडे बनवणार आहे, तर त्याच्यासाठी काय काय कालवलं जातं मी ते तुम्हाला सांगत आहे. तर प्रथम बघा काय घेतलेलं हे बेसन पीठ.
बेसन,
नंतर आता काय टाकताय?
आता आता ही सोडा,
आता हा सोडा टाकत आहे.
आता हा मीठ, हा मीठ,
आता आप हा हे बघा त्याच्यानंतर मीठ टाकत आहे.
आता हे मीठ, पाणी घेऊ.
हा, हे बघा कसं कालवून घेत आहे. आपल्याला बटाटवड्यासाठी ना बटाटवडे बनवायचे आहे ना त्याच्यासाठी. हे बघा
बघा.
मस्त असं कालवून घेते.
हा हा.
छान असं आता एकजीव झालं पाहिजे बेसन पीठ आणि हे सर्व आहे ना,
हम्म
मैदा,
मैदा पण याच्यात बेसन पीठच आहे ना,
फक्त बेसन पीठ,
नाही, मैदा आहे. फक्त बेसन पीठ,
बेसन पीठच आहे, मैदा नसतो त्याच्यात.
मैदा नसतो
बेसन पीठ, सोडा,
हां
बेसन पीठ, सोडा,
मीठ.
आणि मीठ.
मीठ.
हम्म. सोडा आणि मीठ आणि बेसन पीठ, मैदा नसतो. ते बघा कसं कालवतं खमंग असे मस्त आपण आता बटाटवडे तयार होऊन करणार आहोत. बघा आपल्या बटाटवड्याच्या गोळ्या नाही का माझ्या सुनाने बनवून ठेवलेल्या त्या गोळ्या आहे बरं का. ह्या ह्या पन्नास गोळ्या बनवलेल्या आहे. त्याच्या पहिले पन्नास समोसे बनवले होते, आता ह्या पन्नास गोळ्या बनवून बघा कसं मस्तपैकी असं खमंग असं पीठ कालवलं जातं आहे पा बटाटवड्याचं.
अरे झालं आपलं कळलं नाही.
ते पा की छान एकजीव करावं लागतं आहे सर्व बेसन पीठ. ते बघा कसे कालवताय पा, असं पूर्ण कालवून घ्यावं लागतं चांगलं. पा सोडा बी मिक्स झाला पाहिजे, मीठ बी मिक्स झालं पाहिजे, बेसन पीठ बी. हे पहा आता हे आपलं पीठ हे होऊन गेलेलं आहे, पीठ मुरून. हे आता आपलं पीठ मस्त हलवून एकत्र एक जीव मळलेलं आहे, आता कालून घेतलंय. पहा आता आता आपल्या बटाटवड्यासाठी या वड्या केला करून ठेवलेल्या आहे गोल गोल. तर आता आपण बटाटवडे तयार करणार आहे. तर ते बघा कसे तयार करतोय ते तुम्हाला मी दाखवतो. आता हे बघा इकडं आता आपलं मस्तपैकी तेल तापत आहे. आता तेलाला आपण कारण पहिला तापायच्या वेळेस चांगला जाळ लावाच लागतो, मग त्याच्यावर पानाचा शितडा मारावा लागतो. तर आता मस्त तेल तापलं, अजून तापलं नाही जाऊन भाऊ आहे ना, अजून काय तेल आपलं तापलं नाही आहे.
नाही नाही.
ते बा असं तापून बघावं लागतं तापलंय का नाही. आता तेल चांगलं, पीठ चांगलं मुरलेलं आहे, कालून घेतलेलं आहे, मस्तपैकी आपले आता झालेले आहे. आता ते कसे बनवतात ते तुम्हाला मी दाखवतो. हे पहा किती छान असं मस्त पीठ पहा, छान असं बघा एक जीव पीठ केलेलं आहे. वडे बी पहा किती छान असे तिने मस्त का बांधलेले आहे. हे बघा तेल कसं तापलं किंवा नाही तापलं हे बघा असं बघावं लागतं. त्याच्यावर थोडासा पानाचा सडा द्यावा लागतो, म्हणजे समला समजलं जातं. तर हे असं रोजचं माझ्या सुनाच्या इथे हे चालू असतं. आणि स्टेशनला आमचे समोसे, बटाटवडे हे रोजचे जातात, पन्नास, शंभर, दोनशे, ज्याप्रमाणे सकाळी दोनशे एक जातात, संध्याकाळी पन्नास एक जातात, असं रोजचं चालू असतं. तर ती समोसे बनवते आणि मुलगा माझा पुतण्या वडे वगैरे बनवत असतो. दोघं जण कसं बी करता, पण माझी सुनकूस खूप म्हणजे कामामध्ये खूप हुशार आहे. हा हे बघा तेल गरम झालेलं आहे आपले मस्तपैकी आता बटाटवडे त्याच्यात टाकल्या जात आहे छान असे. हे बघा मस्तपैकी खमंग असे बटाटवडे आपले तयार होत आहे. हे बघा असे कालून घेतल्या जाता. दाखवा एकदा कालवताना आम्हाला. हा हा हे पा हे बटाटवडा घेतला आहे. हा असं त्याच्यात टाकायचा आणि लगेच कालवायचा, तर तिकडं लगेच टाकायचा. हम्म. हे बघा आता बटाटवडे खमंग तळत आहे. हे बघा कालवताना हे पहा हे पहा, तेव्हा तळताना बी दाखवते तुम्हाला. हा बा कालवताना. हा हे पहा, खमंग असे बटाटवडे आपले तळत आहे. हे पहा, आता आपले संप संपलेले या माझ्या सुनानेच तयार केलेल्या होत्या. आता हे फास्ट करावं लागतं, नंतर आहे ना गॅस कमी करावा लागतो स्लो, म्हणजे एकदा टाकल्यानंतर तेल तापल्यानंतर एका हाताने बटाट्याची वडी टाकायची आहे, एका हाताने त्याच्यात कालून घ्यायची आहे गोळ्या बटाट्याच्या. आता हे बघा आपले स बटाटवडे हे बघा किती मस्तपैकी टाकलेले. हे बघा कशा हलवता, हे बघा अशा प्रकारे हलवून घेतल्या जातात ते मस्तपैकी. आता हे परतल्या जाणार आहे. हा छान असे बटाटवडे आपले खमंग असे बटाटे तयार होत आहे. हे बघा असे आपले बटाटवडे तयार झालेले आहे. खमंग असे तळलेले आहे सम बटाटवडे या प्रकारे तळल्या जातात. हे पहा,
कर्नाटक कर्नाटक मेले ना.
सर्व बटाटे एकत्र घेतलेले आहे. हे पहा मस्त असे खमंग, हे पहा खमंग असे बटाटवडे असे वाटतं किती बघूनच किती छान वाटतं, असे मस्त तळल्या जातात बघा. हे पहा छान असे. आता बटाटवड्याबरोबर खाण्यासाठी बघा आपण हिरव्या मिरच्या बी तळणार आहोत. हिरव्या मिरच्या बघा कशा मस्त अशा थोड्या थोड्या तोडून घेतलेल्या आहे. आता ह्या हिरव्या मिरच्या अशा मस्त खमंग अशा ह्या बटाट वडे काढल्यानंतर तळल्या जाणार आहे. तिनेच हे बघा खमंग असे मस्त असे बटाटवडे आता आपले तळल्या गेलेले. पहा पहा हे एकदम मस्त असे तळावं लागत आहे. गॅस पहिला बारीक करायचा हवा. पहा हे बघा, बघा किती छान असे तळलेले. पहा एकदम बघा, हे बघा असं सर्व बघावं लागतं आणि स्वच्छ असं मस्त करावं लागतं. हे बघा वडे बघताच कसं वाटतंय ना, किती छान तळले.
आता मैत्रिणी, आज मी तुम्हाला माझ्या घरातले बटाटवडे बटाटवडे आम्ही कशी तयार करते, माझी सून समोसे कशी तयार करते मी तुम्हाला दाखवलेला आहे. तळणार आहोत ना. हा हे पा, हा असे असे, हा असे बघ पा किती छान असे. हा बघा असे वडे माझ्या सुनाने बनवलेले आहे, भाऊने आमच्या तळलेले आहे. हे बघा या पद्धतीने मस्त असे. आता वडे आपले तयार झालेले आहे. हे बघा आता वडे आपण काढून घेणार आहोत. हम्म बघा आपले वडे मस्त असे तळून झाले. आता हे वडे सगळे आपले स्टेशनला जाणार आहे. आज पन्नास वडे तिने बनवलेले आहे आणि पन्नास समोसे, म्हणजे सर्व शंभर प्रकारे शंभरचा अकाउंट तिने केलेला आहे. असं रोजचं बनवते. हिरव्या मिरच्या आपण मस्त टाकलेल्या आहे. आता बघा हिरव्या मिरच्या कशा तळताय वड्या संग खाण्यासाठी. बघा खमंग अशा मस्तपैकी हिरव्या मिरच्या तळत आहे.
आता त्याच्या पुढे मी बसू.
आता हे बघा आता हम्म हे बघा मस्तपैकी ते हे पहा असे मस्त मिरच्या झालेल्या आहे.
तुम्ही तुम्ही बाबा तुम्ही
आता होत आहे.
शिवानी उचलला असता ना.
हे पहा आता मिरच्या अशा मस्त तळायच्या. हा कशा कशा तळल्या जात्या पहा मिरच्या. हा बा मिरच्या मिरच्या बघा अशा मस्त तळल्या गेलेल्या आहे, तयार झालेल्या आहे.
खाली ठेवा खाली.
सुनबाई वड्या झाले का तयार?
हो झाले झाले.
किती झाले बाई?
पन्नास
पन्नास. समोसे किती बनवले आज?
पन्नास दोनशे.
सकाळचे किती बनवले? सकाळचे दोनशे समोसे आणि आताचे पन्नास, अडीचशे समोसेच लाटले तो बाबा.
हो
आणि आता पन्नासशे. एवढं काम करते आहे कष्ट. हा हे बघा माझ्या सुनाने एवढे समोसे असे मस्तपैकी बनवले आहे. तर बघा आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. हा बस. हे बघा छान असे.
आता हे भरून द्यायचे.
आता हे पूर्ण स्टेशनला भरून देणार आहे. आता हे स्टेशनसाठी नेणार आहे. असे समोसे रोज बनवते ती, रोजचं बनवते.
छोटे छोटे झाले बस.
तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा मैत्रिणी.